हॅलो गाईज, नमस्ते. तर आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट नंतर हा व्हिडिओ मी आज खास घेऊन आलेली आहे. आपल्या चॅनलवर असे बरेच व्हिडिओज अवेलेबल असतात ज्याच्यामध्ये मी बरेच डाएट प्लॅन देखील शेअर केलेले आहेत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप जास्त रिक्वेस्टेड आहे. बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट नंतर हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप स्पेशल आहे. आपला फक्त सेवन डेजचा डाएट प्लॅन याच्यामध्ये मी शेअर करणार आहे. सात दिवसामध्ये अगदी सात किलो असं मी म्हणणार नाही, कारण सात दिवसामध्ये सात किलो वजन कमी करणं थोडंसं अनसेफ आहे. पण सात दिवसामध्ये तुम्ही तीन किलो नक्कीच कमी करू शकता. ॲब्सोल्युटली पॉसिबल आहे आणि ते सेफ देखील आहे. अगदी सात दिवसात सात किलो कमी करण्याच्या मागे अजिबात पळू नका, कारण ते पॉसिबल आहे, पण त्याच्यामधून तुम्हाला तुमच्या हेल्थ रिलेटेड इश्यूज होऊ शकतात. हेल्थशी खेळण्यापेक्षा सात दिवसामध्ये तीन किलो कमी करणं म्हणजे सेफ देखील आहे. आणि हा जो आजचा आपला डाएट प्लॅन आहे तो अगदी सेफ आहे. याच्यामुळे तुमची वाढलेली कंबर, शरीरामध्ये वाढलेलं ब्लॉटिंग, इन्फ्लामेशन सगळं दूर होणार आहे. याचबरोबर वाढलेली चरबी देखील कमी होणार आहे. हो, हे नक्कीच पॉसिबल आहे जर तुम्ही सात दिवसांसाठी हा डाएट प्लॅन जेन्युइनली फॉलो केला तर. प्रॉपर बॉडीला हायड्रेशनची गरज असते, प्रॉपर मुवमेंटची गरज असते. त्यामुळे जर तुम्ही हा प्रॉपर डाएट केला प्लस हायड्रेशन प्लस मुवमेंट केल्या तर हे नक्कीच पॉसिबल आहे. सात दिवसामध्ये आपण तीन किलो वजन कमी करणार आहोत. यासोबत आपल्याला फॅट लॉस देखील मिळणार आहे. अगदी नॅचरल असा हा डाएट प्लॅन आहे. खूप जास्त आपल्याला लो कॅलरीजमध्ये जाण्याची गरज नाही, कारण डायरेक्ट सात दिवसात सात किलो कमी करणं म्हणजे खूप जास्त अनहेल्दी आहे ते आणि अनसेफ देखील आहे. त्याच्यामुळे तुमच्या शरीराला काही त्रास देखील होऊ शकतो. फॉलो करणारे करतात, ज्यांना सूट होतो ते करू शकतात, पण ज्यांना सूट होत नाही त्यांनी अशा गोष्टींकडे अजिबात वळू नये. तर डाएट प्लॅन फॉलो करण्याआधी तुम्ही तुमच्या डॉक्टरसोबत कन्सल्ट करायचं आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम चालू असतील, कोणते मेडिकेशन तुमचं सुरू असेल तर तुम्ही आधी तुमच्या डॉक्टरसोबत कन्सल्ट करा, मगच हा डाएट प्लॅन फॉलो करा. इतर बाकीचे सगळे हा डाएट प्लॅन फॉलो करू शकतात, अगदी सेफ आहे, नॅचरल आहे. तर या डाएट प्लॅनमुळे आपलं ब्लॉटिंग दूर होणार आहे, इन्फ्लामेशन दूर होणार आहे, शरीरामधलं वॉटर रिटेन्शन जर झालेलं असेल तर ते कमी होणार आहे. बऱ्याचदा काय होतं, वजन वाढीपेक्षा ना आपलं शरीर विचित्र फुगलेलं दिसत असतं, तर हे सगळं वॉटर रिटेन्शनमुळे, ब्लॉटिंगमुळे असतं, तर ते सगळं कमी होणार आहे. कार्ब शरीरातले कमी होणार आहेत, बॉडी स्टोर्ड ग्लायकोजन कमी होणार आहे. त्यासोबतच हाय प्रोटीन असल्यामुळे भूक देखील कमी लागणार आहे आणि इतकं सगळं करून देखील तुमची एनर्जी स्टेबल राहणार आहे. असा उत्तम असा डाएट प्लॅन तयार केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आता लगेच आपण आपल्या डाएट प्लॅनला सुरुवात करणार आहोत.
सुरुवात आपली होणार आहे मॉर्निंग डिटॉक्स करण्यापासून. मॉर्निंगचं रुटीनच आपलं असं असलं पाहिजे की दिवसभर आपल्याला एनर्जेटिक ठेवेल आणि दिवसभरासाठी आपल्याला हेल्दी वाटेल अशा पद्धतीचं. तर आता मॉर्निंगमध्ये तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा उठल्या उठल्या डिटॉक्स ड्रिंक घेणार आहात. त्याच्यामध्ये तुम्ही एकतर जिरा वॉटर घ्या किंवा तुम्ही अजवाईन वॉटर घ्या किंवा मेथी दाण्याचं पाणी घ्या. आता हे तीनही इन्ग्रेडियंट जे आहेत ते जर त्याचं वॉटर तुम्ही घेणार असाल डिटॉक्स ड्रिंक म्हणून, तर रात्रभर तुम्हाला एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा भिजत घालून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी ते डिटॉक्स ड्रिंक तुम्ही घ्यायचं आहे. याच्यामुळे तुमचं काय होणार आहे, मॉर्निंगमधूनच तुमची फॅट बर्निंगची जी प्रोसेस आहे ती सुरू होते. या डिटॉक्स ड्रिंक नंतर तुम्ही काय करणार आहात, दहा ते पंधरा मिनिट थोडासा वॉक घ्यायचा आहे. आता हा वॉक तुम्ही बाहेर घेऊ शकता किंवा घरात देखील घेऊ शकता. घरात जरी असलो तरी आपण तिथल्या तिथे चालून तेवढे थोडेफार स्टेप्स कंप्लीट नक्कीच करू शकतो. तर दहा ते पंधरा मिनिटाचा वॉक घेतल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये जी फॅट स्टोअर झालेली असते तर ती बर्न करण्यासाठी फॅट बर्निंगची प्रोसेस शरीर जलद गतीने सुरू करतं. डिटॉक्स ड्रिंक प्लस अशा पद्धतीचा वॉक घेतल्यानंतर आपलं बॉडी जे आहे ते वर्किंगमध्ये येतं आणि आपली फॅट बर्निंगची प्रोसेस जी आहे ती सुरू होते. या सगळ्यानंतर आपण आता साडेआठ ते नऊच्या दरम्यान ब्रेकफास्ट घेणार आहोत. ब्रेकफास्ट आपला हाय प्रोटीन रिच असणार आहे आणि यासोबतच लो कार्ब असा आपला ब्रेकफास्ट असणार आहे. तर सगळ्यात पहिला जो आपला ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये आपण एग घेणार आहोत. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर एग हा प्रोटीनचा अगदी उत्तम सोर्स आहे आणि प्रोटीन जेव्हा तुम्ही ब्रेकफास्टमध्ये घेता ना तेव्हा तुम्हाला दिवसभरासाठी जास्तीची अजिबात भूक लागत नाही, जास्ती काही स्नॅक्स वगैरे खाण्याची देखील क्रेविंग होणार नाही. त्यामुळे कधीही एनी टाइम तुम्ही ब्रेकफास्टमध्ये घेताना प्रोटीन प्रेफर करायचं, म्हणजे दिवसभरासाठी आपण जास्तीची आपल्याला क्रेविंग होत नाही. आणि आता हिवाळा चालू आहे तर सतत भूक लागत असते, त्यामुळे जर नाश्त्यामध्ये अशा पद्धतीचे जर प्रोटीन्स घेतले तर तुम्हाला जास्त काळासाठी ते पोट भरलेलं ठेवू शकणार आहे. मग तुम्ही दोन अंडी घेणार आहात आणि दोन अंड्यांसोबत तुम्ही एक बाउल फ्रूट घेणार आहात. फ्रूटमध्ये तुम्ही वॉटरमेलन घ्या किंवा पपई घ्या, दोन्हीतलं कोणतंही तुम्ही फ्रूट घेऊ शकता. नेक्स्ट तुमच्यासाठी ऑप्शन आहे, आता जे एग नाही खात ते एग अवॉइड करू शकता, फ्रूटच एक्स्ट्राचं तुम्ही खाऊ शकता. तर नेक्स्ट जो ऑप्शन आहे सेकंडवाला, त्याच्यामध्ये तुम्ही मूग डाळीचा चिला घ्या किंवा हिरव्या मुगाचा चिला घ्या. इथे तुम्ही चिला घेणार आहात, सोबत तुम्ही मिंट म्हणजे पुदिन्याची चटणी घेऊ शकता. दोन चिले तुम्ही इथे खाऊ शकता, याच्यातून देखील तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये प्रोटीन मिळतं. त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स ॲड करा, प्रोटीन प्लस फायबर असा बेस्ट असा ब्रेकफास्टचा कॉम्बो आहे. तर हा होता दुसरा ऑप्शन. तर यानंतरचा तिसरा जो ऑप्शन आहे तो तो असणार आहे ओट्सचा. ओट्स बऱ्यापैकी आपल्याला हेल्प करतं वेट लॉसच्या जर्नीमध्ये. ओट्स बरेच लोक घेतात, टेस्टला थोडंसं वियर्ड असतात पण आता वेट लॉस करायचं आहे म्हटल्यावर कधीतरी खाऊच शकतो आपण, त्यासाठी बाकीचे ऑप्शन देखील तुम्हाला दिलेले आहेत. ओट्स प्लस तुम्ही एक चमचाभर चिया सीड्स जे तुम्हाला आधीच भिजत घालावे लागतील, दुधामध्ये, लो फॅट दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये, तुम्ही गरम पाण्यामध्ये देखील बनवू शकता हे ओट्स. आणि त्याच्यामध्ये एक चमचा तुम्ही मधाचा घालायचा आहे म्हणजे हनी. तर अशा पद्धतीचा हा आपला ओट्स पोरीजचा तिसरा ऑप्शन असणार आहे. वाटलंच तुम्ही त्याच्यामध्ये आवडीचे थोडेफार फ्रुट्स देखील ॲड करू शकता स्वीटनेससाठी. तर हा होता तुमचा तिसरा ऑप्शन. यानंतर लास्टचा आपला चौथा ऑप्शन असणार आहे पनीर स्क्रॅम्बल्ड, म्हणजे एग स्क्रॅम्बल्ड जसं आपण बनवतो तशा पद्धतीचं असतं पनीर स्क्रॅम्बल्ड. त्याच्यासोबत तुम्ही पुन्हा एकदा एखादं फ्रूट खाऊ शकता, कोणतंही जे तुम्हाला फ्रूट आवडेल ते, जसं की सफरचंद चांगला आहे, पपई एकदम बेस्ट आहे, तर असे जे पेरू वगैरे जे सीझनल फ्रूट्स असतील ते. तर हे तुमच्यासाठी चार ऑप्शन होते ब्रेकफास्टसाठीचे. याच्यातला तुम्ही कोणताही ऑप्शन घेऊ शकता. आलटून पालटून सात दिवसांसाठी तुम्ही इझिली हे फॉलो करू शकता. अशा पद्धतीचा हा ब्रेकफास्ट होता. ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला पोहे, उपमा, चहा, साखर, चहा, साखर, ब्रेड, पराठा अशा गोष्टी सगळ्या अवॉइड करायच्या आहेत. यातलं तुम्ही काहीही ब्रेकफास्टमध्ये घेणार नाही. जेवढे मी चार ऑप्शन सांगितलेत फक्त तेच चार ऑप्शन तुम्हाला घ्यायचेत बस. यानंतर आपण आता दुपारचं जेवण करणार आहोत. दुपारच्या जेवणामध्ये आपण इथे प्लेट फॉर्म्युला वापरणार आहोत. प्लेट फॉर्म्युला म्हणजे काय, ज्याच्यामध्ये चाळीस टक्के वेजीज असणार आहेत. व्हेजिटेबल, कोणतीही वेजीज ज्या तुम्ही भाजी घेणार आहात ती चाळीस टक्के क्वांटिटीमध्ये, म्हणजे सगळ्यात जास्त क्वांटिटी तुमच्या ताटामध्ये दुपारच्या जेवणात भाजीची असणार आहे. यानंतर तीस टक्के प्रोटीन, ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा तुम्ही स्प्राउट्स वगैरे भाजीत बनवलेले असतील किंवा प्रोटीनसाठी जे काही तुमच्या घरात बनलेलं असेल ते ते तुमच्या इथं तीस टक्के असलं पाहिजे ताटात. यानंतर वीस टक्के असणार आहेत कार्ब्स. कार्ब्स म्हणजे तुम्हाला मल्टीग्रेन भाकरी खायची आहे. मल्टीग्रेनमध्ये कोणत्याही पद्धतीची भाकरी खावा, एखाद वेळी गव्हाची जरी रोटी तुम्ही फुलका खाल्ला तरी देखील चालणार आहे, एकच, एकपेक्षा जास्त नाही. तर आता तुम्हाला एवढं तर समजलं, दहा टक्के हेल्दी फॅट्स असल्या पाहिजेत. आता चाळीस टक्के तुम्हाला काय सांगितलं, चाळीस टक्के व्हेजिटेबल. व्हेजिटेबल म्हणजे जेव्हा तुम्ही भाजी बनवता तेव्हा पालेभाजी असेल किंवा कोणतीही सीझनल भाजी असेल, दोडका झालं, भोपळा झालं, गवार झाली, भेंडी झाली, ऑइल कमीत कमी कमीत कमी तेलामध्ये तुम्ही ते बनवणार आहात. प्रोटीनमध्ये पनीर घ्या, अंडी घ्या, आपण जसं पनीर थोडंसं सॉटे करून घेऊ शकता, अंडी घेऊ शकता किंवा आणखीन काही स्प्राउट्स वगैरे एक्सेट्रा जे तुम्ही पनीरमध्ये अवेलेबल असेल ते घेऊ शकता, सॉरी प्रोटीनमध्ये अवेलेबल असेल ते घेऊ शकता. आणि जसं की सांगितलं वीस टक्के कार्ब्समध्ये तुम्हाला एकच कोणतीही भाकरी खायची आहे किंवा मग तुम्ही एखादा फुलका घेणार आहात.
आता इथे अवॉइड काय करायचं तुम्हाला लंचच्या टायमिंगमध्ये दोन भाकरी खाणं अवॉइड करायचंय. आणि कार्ब्समध्ये एक सांगायचं राहिलं, जेव्हा तुम्ही भाकरी नसाल खाणार तेव्हा तुम्ही एकच बाउल भरून राईस डाळ खाऊ शकता, त्याच्यासोबत सॅलड वगैरे अर्थातच खाऊ शकता, पण एक बाउल राईस देखील खाल्ला तरी चालणार आहे. एक भाकरी किंवा किंवा एक बाउल राईस. जेव्हा राईस खाणार आहात तेव्हा भाकरी खायची नाही, जेव्हा भाकरी खाणार आहात तेव्हा राईस खायचा नाही. दोन्हीतलं एकच काहीतरी तुम्ही खाऊ शकता दुपारच्या जेवणामध्ये. अवॉइड काय करायचे, दोन चपात्या खाणं टाळायचे, दोन बाउल राईस खाते हे टाळायचं आहे, साखर खाणं टाळायचे म्हणजे गोड जेवणानंतर आपण स्वीट खात असतो ते स्वीट टाळायचे आणि कोल्ड्रिंक सॉफ्ट ड्रिंक हे सगळं टाळायचे. तर दुपारच्या वेळी एवढा तुमचा प्रॉपर प्लेट फॉर्म्युलामध्ये असं प्रॉपर तुमचं जेवण असणार आहे. याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्राचं अजिबात तळलेलं, एक्स्ट्राचं तूप वगैरे काही खायचं नाही. थोडंसं अर्धा चमचा तूप तुम्ही खाऊ शकता डाळ राईस सोबत, त्या व्यतिरिक्त एक्स्ट्राचं काहीच खायचं नाही. यानंतर डायरेक्ट इव्हनिंग. तर इव्हनिंगला तुम्ही ब्लॅक कॉफी घेऊ शकता किंवा ग्रीन टी घेऊ शकता, किंवा तुम्ही और तुम्हाला ऑप्शन देते किंवा तुम्ही पाच भिजवलेले बदाम खाऊ शकता किंवा तुम्ही एखादं सीझनल फ्रूट खाऊ शकता. हे तीन ऑप्शन आहेत तुमच्यासाठी इव्हनिंगच्या स्नॅक्ससाठी. नंतर सात वाजता आपण रात्रीचा आहार घेणार आहोत, जेवण करणार आहोत. डिनर आपला खूप लाईट असणार आहे. लाईट म्हणजे त्याच्यामध्ये देखील तुम्हाला मी तीन ऑप्शन सांगणार आहे डिनरसाठीचे. तर हे देखील तुम्ही आलटून पालटून जसे तुमच्या चॉईसनुसार तुम्ही घेऊ शकता. तर डिनरमध्ये तुम्ही व्हेजिटेबल सूप प्लस थोडंसं वीस तीस ग्रॅम पनीर खाऊ शकता किंवा तुम्ही इथे एक एग व्हाईट खाऊ शकता. हा तुमचा पहिला ऑप्शन आहे डिनरसाठीचा. व्हेजिटेबलमध्ये भरपूर व्हेजी ॲड करा आणि व्हेज सूप मस्तपैकी एन्जॉय करा. अगदी पोटभरीचं असतं आणि हेल्दी आहे, फास्ट वेट लॉस करायला मदत करतं. दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे मूगडाळीच्या खिचडीचा. मूगडाळीची खिचडी देखील तुम्ही लाईट बनवायची, त्याच्यामध्ये खूप जास्त स्पायसेस नाही, मूगडाळ जास्त वापरायची आहे आणि राईस कमी वापरायचा आहे. अशी पातळसर जशी खिचडी आपण बनवतो तशा पद्धतीचा एक बाउल भरून खिचडी तुम्ही खाऊ शकता. यानंतर नेक्स्ट तिसरा जो ऑप्शन आहे तो म्हणजे व्हेजिटेबल सॅलड घेणार आहात, त्याच्यासोबत तुम्ही एक शिजवलेलं अंड खायचं आहे, त्याच्यातला पिवळा भाग जो आहे तो काढून टाकायचा आहे. आणि व्हेजिटेबल सॅलड ज्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं दहा वीस ग्रॅम पनीर वगैरे देखील घालू शकता, लेटेस्ट लीव्ज घाला, काकडी, कांदा, टोमॅटो जे काही तुम्हाला सॅलडमध्ये <coughs> ॲड करायचंय ते तुम्ही ॲड करा. त्याच्यासोबत प्लस तुम्ही एक शिजवलेलं अंड घेणार आहात. वॉटर प्लस हायड्रेशनची देखील आपण काळजी घ्यायची आहे. अडीच ते तीन लिटरपर्यंत पाणी तुम्हाला दिवसभरामध्ये प्यायचं आहे आणि एक दिवसाआड तुम्ही ओ आर एस किंवा कोकोनटचं वॉटर घ्यायचं आहे हायड्रेशनसाठी आणि एनर्जीसाठी.
बेस्ट आहे ते. तर यानंतर आपल्याला वीस ते तीस मिनिट डेली तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे. वर्कआउटसाठी तीस मिनिटं तरी तुम्हाला काढायचे आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही शंभर स्किपिंग करू शकता, फिफ्टीन पुशअप्स करू शकता, ट्वेंटी स्क्वॅट्स मारू शकता किंवा तुम्ही टेन बर्पीज देखील मारू शकता. आणि तुम्हाला प्रत्येक मील नंतर किंवा दुपारच्या जेवणानंतर दहा मिनिट वॉक करून यायचं आहे. आता हे प्रत्येकालाच वर्कआउट जमेल असं नाही. जे वर्कआउटसाठी बिगिनर्स आहेत त्यांनी काय करायचं, त्यांनी पाच ते दहा मिनिट लाईट वर्कआउट जे आहेत ते आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तर पाच ते दहा मिनिट लाईट वर्कआउट करायचं आहे. किंवा तुम्ही योगा करू शकता, प्राणायाम करू शकता किंवा तुम्ही काय करायचंय, सूर्यनमस्कार तुम्ही पाच राऊंड करू शकता. या या व्यतिरिक्त जर तुम्ही बिगिनर्स असाल तर बेली फॅटसाठी, बेली फॅट बर्निंगसाठी कपालभाती देखील तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीचं वर्कआउट रुटीन तुम्हाला सात दिवसांसाठी ठेवायचं आहे. म्हणजे डेली तुम्हाला सात दिवस हे सगळे वर्कआउट करायचेच आहेत. यातलं तुम्हाला बिगिनर्स असेल तर काय करायचं ते सांगितलं आहे आणि जर तुम्ही नॉर्मली वर्कआउट करत असाल तर तुम्हाला काय करायचं ते देखील सांगितलं आहे. अशा पद्धतीचं वर्कआउटचं रुटीन फॉलो करा आणि सात दिवसामध्ये तुमचं शंभर टक्के तीन किलो वजन कमी होणारच आहे. एखाद्या माणसाचं जास्त देखील कमी होऊ शकतं, म्हणजे तीन किलोपेक्षा जास्त देखील कमी होऊ शकतं आणि तीन किलो तर शंभर टक्के गॅरंटीड कमी होणारच आहे. मला लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी आहेत. स्ट्रेस रिलीफ राहायचा आहे, अजिबात स्ट्रेस घ्यायचा नाहीये. त्याच्यासाठी सात ते आठ तास झोप घ्यायची आहे. झोपायच्या आधी एक तास तुम्ही अजिबात मोबाईल घेणार नाही आहात. या व्यतिरिक्त पाणी व्यवस्थित प्यायचं आहे. वेट तुम्हाला डेली डेली मेजर करायचं नाहीये. डे फर्स्टला आणि डे सेव्हनला डायरेक्ट तुम्ही वेट मेजरमेंट करणार आहात. रोज रोज वजन करायचं नाही. कार्ब्स जे आहेत ते कमी खायचे आहेत, कमीत कमी प्रमाणामध्ये कार्ब्स घेण्याचा प्रयत्न करायचा. प्रोटीन, फायबर या गोष्टी आपण जास्त घेणार आहोत. या व्यतिरिक्त मूव्ह डेली म्हणजे काय, तर वर्कआउट डेली करायचं आहे. वर्कआउट अजिबात चुकायचं नाही. आणि no cheat day for seven days. सात दिवसांमध्ये अजिबात एकही दिवस चिटिंग नाही करायची. जे आहे ते प्रॉपर सगळं फॉलो करायचंच आहे, तरच तुमचं परमनंट वेट लॉस तर होईलच, पण तुमचं बेली फॅट आणि जे फॅट लॉस तुम्हाला करायचं आहे अचीव, ते देखील अचीव होणार आहे. आठवड्याभरामध्ये तुमचं दोन इंच ते जास्त सुद्धा, कारण वर्कआउट देखील आपण प्रॉपर करणार आहोत आणि डाएट देखील प्रॉपर फॉलो करणार आहे, तर नक्की तुम्हाला जे हवं ते अचीव होईल. नक्की हा सेवन डेजचा चॅलेंज घेऊन बघा, शंभर टक्के रिझल्ट मिळतो. अगदी प्रॉपर चॅलेंज आहे. मी देखील हा सेवन डेजचा चॅलेंज घेणार आहे आणि माझे रिझल्ट देखील मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. जर तुम्हाला ते रिझल्ट पाहायचे असतील तर तुम्ही मला कमेंट करा आणि हे चॅलेंज घेण्यासाठी जर तुम्ही देखील तयार असाल तर आताच कमेंटमध्ये लिहा येस I am ready, आणि आजपासूनच ह्या चॅलेंजला सुरुवात करा आणि तुमचं देखील वेट लॉस अचीव करा.
चला तर मग आशा करते आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबरसोबत. नवीन असाल तर अशाच कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच फ्री डाएट प्लॅन, फ्री आपले diet related videos, health related content तुम्हाला अगदी फ्रीमध्ये आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि ते अगदी फ्री आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.